नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वसुंधरा दिवस या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. वसुंधरा दिवस. वसुंधरा ही माता आपुली, आम्ही लेकरे तिची. पोषण करती जरी आपुली, असे दयनीय स्थिती, असे दयनीय स्थिती. वृक्षवल्ली अन वनचरेही तिला सारखीच प्रिय. आपण मात्र स्वार्थापोटी कार्य करतो अप्रिय, कार्य करतो अप्रिय. कत्तल करता वृक्षांचीही नष्ट होतसे वने. वन्य प्राणीही प्रवेशती मग गाव आणि उद्याने, गाव आणि उद्याने. मानवाने बिघडविले बघा पर्यावरण संतुलन. कोपेल हा निसर्ग जेव्हा होईल आपुलेच मरण, होईल आपुलेच मरण. खूप भोगले मानवा आता तुलाही सारे कळले. वसुंधरेचे रक्षण करण्या उशिरा तुझे मन वळले, उशिरा तुझे मन वळले. वृक्षारोपण नकोस केवळ पुरतेस फोटो सेशन. करूया सारे दीर्घकाळ त्या वृक्षांचे संवर्धन, वृक्षांचे संवर्धन. पर्यावरण दिनाचा उत्साह नको केवळ एका दिवशी, खरे तर तो हवा करावया साजरा प्रत्येक दिवशी, साजरा प्रत्येक दिवशी. पर्यावरणाचे रक्षण करण्या व्हा कटिबद्ध सारे. स्वतःपासून सुरुवात करूया बाळगोपाळांनो या रे, बाळगोपाळांनो या रे. धन्यवाद.